नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा, सगळ्या माझ्या मैत्रिणींना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आपण पुरणपोळी बनवणार आहोत. आपण पुरणपोळी एकदम वेगळ्या पद्धतीने आज बनवणार आहोत. पुरणपोळी आपल्याला लाटायची नाही आणि पुरण वाटायचंही नाही, अशी आपण स्पेशल आज वेगळ्या पद्धतीने पुरणपोळी बनवणार आहोत. एकदम कमी वेळेमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये अशी पुरणपोळी बनवणार आहोत. तर इथे मी पाणी ठेवून घेतलेलं आहे, आपल्याला डाळ शिजून घ्यायची आहे पहिली. तर पाण्याला उकळी येऊन द्यायची आणि चण्याची डाळ 3 ते 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला, कारण त्याला कधीकधी पावडर असते, ती पूर्ण निघून गेली पाहिजे. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची. पाण्याला उकळी येऊन द्यायची. त्यानंतर आपण जी चण्याची डाळ धुतलेली होती ती टाकून घेतलेली आहे. तर हा वरती जो फेस येतो ना तो काढायचा नाही, त्याने आपल्या आमटीला मस्त अशी चव येते. तर आपली डाळ एक साईडला शिजते, तोपर्यंत आपण पुरणपोळीचं पीठ कसं मळायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे परात घेतलेली आहे मी आणि ही पुरणपोळी एकदम झटपट तयार होते आणि बिना म्हणजे खूप मेहनत नाही लागत, एकदम झटपट म्हणजे कधी बनवायला काढलं तर आपल्याला कंटाळा येणार नाही. तर इथे पाणी घेतलेलं आहे मी, मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची, म्हणजे आपल्या पुरणपोळी एकदम पिवळी धमक मस्त अशी दिसायला छान दिसते. आणि त्यानंतर आता मी इथे अर्धं पीठ घेतलेलं आहे आपलं गव्हाचं आणि अर्धा मैदा घेतलेला आहे मी. तुम्ही नुसती गव्हाच्या पिठाची बनवू शकता किंवा नुसती मैद्याची बनवू शकता, पण मी अर्धा अर्ध घेतलेलं आहे, अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा घेतलेला आहे. गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, तर बघा इथे चाळून घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ आणि त्यानंतर मैदा पण मी ते चाळून घेत आहे. दोन्ही पण एकदम बारीक अशा चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचे. आपण जो मैदा चाळतो त्या चाळणीने पीठ आणि मैदा आपल्याला दोन्ही पण इथे चाळून घ्यायचं आहे. आपण पीठ मळतो त्याच्यावर आपली पुरणपोळी अवलंबून असते. तर पीठ कसं मळायचं, त्याच्यामध्ये काय काय टाकायचं आणि किती मेहनत लागते पीठ मळायला. पीठच मळायला आपली खरी मेहनत असते. एकदम मऊसूत एकदम मस्त असं पीठ, लोण्याच्या गोळ्यासारखं असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पीठ मळताना खूप कडक असं नाही ठेवायचं, पीठ एकदम नरम असलेलं पाहिजे, एकदम पातळ पीठ पाहिजे आणि पुरण पण आपलं त्याच हिशोबाने आपलं पुरण झालेलं पाहिजे. तर मेन गोष्ट म्हणजे आपल्याला पीठ मळायला मेहनत लागते, नाही तर पुरण आपलं एकदम झटपट तयार होतं.
तर बघा, इथे मी पीठ मळून घेत आहे. मस्त पिठाला आपला कलर आलेला आहे. हळद वापरायची आणि तेलाचा मळताना आणि नंतर आपल्याला तेलामध्ये भिजत ठेवायचं आहे मळून. 1 ते 1.5 तासासाठी आपण भिजत ठेवणार आहोत. तर मस्त अशी खमंग, अगदी होटाने तोडावे अशी आपली पुरणपोळी तयार होते. अगदी कमी मेहनतीत पुरणपोळी आपल्याला लाटायची नाही आहे, पुरण आपल्याला वाटायचं पण नाही आहे. तर पुरण कसं झटपट तयार करायचं मैत्रिणी, व्हिडिओ पूर्ण बघा, थोडाही व्हिडिओ स्किप करू नका. एकदम फायद्याचा व्हिडिओ आहे आपला हा. तर तुम्ही अशी पुरणपोळी बनवली तर तुम्हाला बिलकुल कधीच कंटाळा येणार नाही पुरणपोळी बनवायचा. झटपट तयार होते आणि तेवढीच टेस्टी पण लागते, एकदम मस्त अशी पुरणपोळी. तर इथे मी पीठ मळून घेत आहे बघा आणि पाणी थोडंसं नरम झालं पाहिजे इतपत. बघा मी कसं रगडून रगडून मळत आहे. तर पिठावर आपली पुरणपोळी अवलंबून असते. मस्त असं पातळ लोणाच्या गोळासारखं आपलं पीठ तयार झालं पाहिजे. आणि नंतर आपल्याला परत तेलामध्ये आपल्याला हे भिजत ठेवणार आहोत आपण हे पीठ. पीठ आपल्याला 1 ते 1.5 तास तेलामध्ये मळून तेलामध्ये मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. लगेच पुरणपोळी कधी लाटायची नाही पिठाची. तर इथे मी मस्त असं रगडून रगडून घेत आहे बघा. तर मैत्रिणी, व्हिडिओ तुम्ही माझा कोणत्या शहरातून किंवा गावातून बघतात नक्कीच मला एक कॉमेंट करायला विसरू नका. म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले ते नक्कीच मला कळेल. तर बघा, मस्त असं आपटून आपटून घ्यायचं पीठ, म्हणजे ताणलं जातं ते. आणि आमटीचा पण व्हिडिओ टाकणार आहे, तो पण व्हिडिओ बघा, एकदम स्पेशल अशी आमटी. तर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आणि त्यानंतर मी कुकरचा डबा घेतलेला आहे, मी खाली पण तेल टाकलेलं आहे. आणि त्यानंतर बघा पीठ ठेवून घेतलेले, असे होल पाडायचे, बोटाने आपल्याला होल पाडून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला तेल भरायचं आहे. तर बघा, भरपूर असं पूर्ण पीठ बुडेल इथपर्यंत आपल्याला तेल ठेवायचं आहे आणि 1-1.5 तासासाठी आपल्याला झाकून पीठ ठेवून द्यायचं आहे. तर चला आपण परत पुरणाकडे वळूया. तर इथे डाळ आपली शिजत आहे, शिजून झालेली आहे डाळ. आणि डाळ शिजवताना एकदम मऊ शिजवायची मैत्रिणी, एकदम मऊ शिजवायची, म्हणजे बोटाने दाबली ना तरी तिचं पुरण तयार झालं पाहिजे. तर आपल्याला पुरण वाटता नाही येणार. तर बघा, पाणी मी गाळून घेत आहे. आता याची आपण आमटी बनवणार आहोत, तर साईडला मी ठेवून दिलेलं आहे. आता त्यानंतर इथे डाळ एका ताटामध्ये आपल्याला ओतून घ्यायची आहे. आणि गरम असेल ना, आता मी सारासाठी थोडी काढून घेतली. आता गरम असेल ना तेव्हाच आपल्याला ही स्मॅशरच्या साहाय्याने बघा आपलं पावभाजीचं असं त्याने आपल्याला एकदम गरम गरमच लगेच अशी हे करून घ्यायची, पूर्ण रगडून रगडून घ्यायची, तर आपलं पुरण इथे तयार होतं. तर बघा मी तुम्हाला दाखवते.
पावभाजीचं स्मॅशर घेतलेलं आहे. त्याने मस्त अशी एकदम एकदम बारीक होतं. डाळ आपण जास्त शिजवली ना तर आपल्याला वाटायची डाळ काही गरज नाही. तर बघा, इथे मीठ टाकून घेत आहे मी. मीठ टाकायचं, मिठाने आपल्या पुरणाला छान चव येते आणि पोळी खाताना पण आपल्याला छान लागते पुरणपोळी, नाही तर पुरणपोळी आळणी आळणीला अशी लागते. तर बघा, आपल्या इथे एकदम कमी मेहनतीत असं पुरण तयार झालेलं आहे मैत्रिणींनो. तर आता हे आपल्याला थंड होऊन देणार आहोत आपण. तर बघा, डाळ लगेच गरम गरम असेल ना लगेच वाटलं हे होऊन जाते. आता आपल्याला डाळ पहिली थंड करायची, गरम याच्यामध्ये गूळ बिलकुल नाही टाकायचा, नाही तर जास्त पाणी सुटतं. तर इथे मी गूळ टाकलेला आहे. गूळ पण आपल्याला एकदम बारीक असा किसून घ्यायचा आहे, म्हणजे बिलकुल गाठी नाही राहणार. तर एकदम बारीक असा मी किसून घेतलेला आहे गूळ. आता त्यानंतर मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वेलची घेतलेली आहे, जायफळ घेतलेलं आहे आणि 4 ते 5 मिरी घेतलेली आहे, वेलची घेतलेली आहे. तर एक वाटीमध्ये आपल्याला म्हणजे ते पण आपल्याला काही वाटायची गरज नाही, मिक्सरला फिरून घ्यायचं, एकदम पावडर तयार होते. आणि ती पावडर आपल्याला चहाची गाळणी असते त्याने गाळून घ्यायची आहे ती पावडर. तर बघा, इथे मी गाळून घेत आहे. तर याच्यामध्ये परत सांगते मी तुम्हाला मी काय काय घेतलं. वेलची घेतलेली आहे, जायफळ घेतलेलं आहे, 4 ते 5 मिरी घेतलेली आहे. मिरी आपण कशासाठी, तर आपण पुरणपोळी खातो तर आपल्या पोटाला त्रास होत नाही, त्याच्यामुळे मिऱ्यांचा वापर केलेला आहे मी इथे. आता गूळ आपण जे सगळ्या जिन्नस टाकले आहेत, चण्याची डाळ, तर बघा आपलं पुरण तयारच झालेलं आहे. आता सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा मस्त असं एकदम पुरण रेडी आपलं झालेलं आहे आणि गूळ पण गाठी कुठेही दिसत नाही गुळाच्या. आता मी ते पॅन ठेवून घेतलेलं आहे. आपल्याला पहिले 1-2 चमचा तूप टाकायचा आहे. पॅन मस्त असा गरम करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला कमी गॅस ठेवायचा आहे. आता पुरण बघा, तुम्ही बोलाल की बिलकुल डाळ पण आपण वाटतो तरी आपली डाळ राहते, पण आपण जेव्हा गरम गरम स्मॅशरच्या साहाय्याने एकदम रगडून घेतो ना तर आपलं तिथेच पुरण तयार होतं. तर आहे की नाही म्हणजे छान आयडिया. तुम्हाला कशी वाटली माझी आयडिया नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुरण एकदम म्हणजे बिलकुलही एक पण गाठ राहत नाही, म्हणजे पूर्ण एकीचा डाळीचा कण पण राहत नाही, एवढी प्लेन पुरण होतं. तर मला तर ही आयडिया खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली माझी आयडिया कमी मेहनतीमध्ये? तर मस्त आता आपले पुरण आपण भाजून पॅनमध्ये मस्त असं भाजून घ्यायचं. तर खूप नाही भाजायचं, जास्त भाजलं तर एकदम पुरण तुमचं सुट्टं सुट्टं होतं. तर बघा इथे भाजून घेत आहे मी.
कमी गॅसवर भाजायचं म्हणजे पटकन सुक्कं होतं. फुल गॅसवर तुम्ही भाजायला गेलं तर ते लागणार खाली. तर इथे मी भाजून घेत आहे. आपलं पीठ मस्त असं मुरतं आहे तोपर्यंत. तर एकदम सोपी पद्धत आहे पुरण तयार करण्याची. मैत्रिणी, नक्कीच या पद्धतीने तुम्ही पुरण बनवा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला एक कॉमेंट करायला विसरू नका. ही पुरणची रेसिपी तुम्हाला कशी वाटली माझी. आणि पुरण आपलं मस्त भाजून म्हणजे तव्यावरती भाजून पण झालेलं आहे. त्यानंतर मी साईडला ठेवून दिलेलं आहे. थंड करायचं, एकदम पुरण थंड होऊन द्यायचं. आता बघा मी काय केलेलं आहे, पोळपाट घेतलेला आहे आणि त्याच्यावर 2 प्लास्टिकचे पेपर घेतलेले आहेत. फक्त तव्यावरती टाकताना थोडीशी काळजी घ्यायची. तर उंडा बनवून घेतलेला आहे मी, पुरण घेतलेलं आहे भरून. आणि खूप अशा मोठ्या नाही करायच्या, आपल्या छोट्या छोट्या मस्त अशा पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते, 2 ते 3 पोळ्या तुम्हाला मी दाखवते. तर बघा तवा ठेवलेला आहे, मस्त अशा गावठी तुपामध्ये आपल्याला पोळ्या खरपूस अशा तव्यावरती भाजून घ्यायच्या, छोट्या छोट्या बनवायच्या. तर मी बनवून घेते, 3 ते 4 तुम्हाला दाखवते, नंतर सगळ्या मी बनवून घेत आहे. हे माझं अर्धा किलोचं पुरण होतं मैत्रिणींनो. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका. आणि परत एकदा माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना होळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी होली सगळ्यांना. तर बघा परत मी एक दाखवते तुम्हाला. एकदम सोपी पद्धत आहे पुरणपोळी बनवण्याची. लाटायची नाही आणि पुरण वाटायचं पण नाही. आणि छोट्या छोट्या बनवायच्या, खूप मोठ्या नाही बनवायच्या, कारण आपल्याला तव्यावरती टाकायला पण जमल्या पाहिजेत. मी ही पहिलीच वेळ ट्राय केलं. तुम्हाला पण नंतर मी एकदम मोठ्या मोठ्या दाखवेल, नंतर बनवल्या की मोठ्या दाखवेल तुम्हाला मी. आणि पेपर काढताना काळजी घ्यायची, पटकन काढायचा पेपर, नाही तर तव्याला चिटकणार. तर मस्त अशा खरपूस बाकीच्या मी सगळ्या पुरणपोळ्या करून घेते. तर बघा मस्त अशा छोट्या छोट्या बनवलेल्या आहेत. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.